अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तब्बल एकाहत्तर वर्षानंतर असा योग येत आहे. तर उद्या श्रावण सोमवार चालू होत आहे आणि त्याच सोमवारपासून श्रावण सोमवार चालू होणार आहे. तर आपल्याला काही उपाय आणि काही तोडगे करायचे असतात. आपल्याला शंकर भगवानांची मनोभावे पूजा करावी करायची आहे. तर सोमवारीच्या दिवशी सोमवारी म्हणजे शंकर भगवानांची सेवा केली जाते का? हो, सोमवारी शंकर भगवानांची सेवा केली जाते. त्या दिवशी आपल्याला रुद्रपठण किंवा रुद्र अभिषेक करायचा आहे. तुमच्या रुद्रपठण किंवा रुद्र अभिषेक करणार असणार आहे आहोत आणि त्यानंतर तुम्हाला रुद्राभिषेक झाल्यानंतर तुम्हाला त्याच्याबरोबर अभिषेक करायचा आहे आणि अभि दुधाचा अभिषेक करा, पाण्याने करा किंवा मधाने करा किंवा ऊसाच्या रसाने करा. तुम्हाला जशा पद्धतीने तुम्हाला योग्य वाटेल तसं आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे की जेही आमच्या घरामध्ये अडचणी, दुःख, संकट, काही प्रॉब्लेम असेल ते शंकर भगवानकडे जाऊन आणि बोलून आणि आपल्याला सेवा मनोभावे करायची आहे. तर म्हण असं म्हटलं जातं की ज्या ज्या आपण ज्यावेळेस आपण मनोभावे प्रा प्रार्थना करून करतो ना पूज पूजा, तर आपल्याला नक्की शंकर भव भगवान देत असतात. भोले शंकर असंच म्हटलं जातं त्यांना. खरोखर आपण तर ज्याही पद्धतीने आपण सेवा करून आणि ज्या गोष्टी आपण सेवा केली आणि त्या सेवा केल्यानंतर आपल्याला भरपूर काही फळ भेटत असतं आणि शंकर भगवान नक्की देत असतात, हे तर नक्कीच आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. तर उपाय आपल्याला शंकर भगवानांची पूजा तर झाली, आपली अभिषेक झाला, रुद्रपठण झालं, तुम्हाला ज्या ज्यांच्यापासून तुम्हाला अभिषेक करायचा, अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची ज्या घरामध्ये सेवा केली जाते त्या घरामध्ये कधीही कुठलीही कमी पडत नसते. माता लक्ष्मी अखंड वास करण्यासाठी तुम्हाला विष्णू भगवानांचीही सेवा करायची असते आणि लक्ष्मी मातेचीही सेवा करायची असते. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी की जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणून तुम्हाला मी आजचा उपाय किंवा आजचा तोडगा आपल्याला आप मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला उपाय मी तुम्हाला आता सांगते. तर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला एकवीस तांदळांचा उपाय करायचा आहे. एकवीस तांदूळ हे तुमचे तुटलेले नसावे, फुटलेले नसावे, अखंड म्हणतो ना तेच घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ते एकवीस एकवीस तांदूळ तुम्हाला उजव्या हातावरती, तर तुम्हाला बहुतेक आता हा डावा हात दिसत असेल, फ्रंट कॅमेराने मी शूट करत असल्यामुळे तुम्हाला हा डावा हात दिसत असेल, पण माझा हा उजवाच हात आहे. तर आपल्याला एकवीस दाणे किंवा एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. एकवीस तांदूळ घेतले आणि ते अखंड घ्यायचे आहेत आणि तुम्हाला त्याच्यावरती क कमलात्मक मंत्र म्हणून त्याच्या त्याला असं म्हटलं जातं की तांदूळाला अक्षता आणि त हळदी कुंकू वाहून आणि त्या तसेच व्हायचे असतात, असे सफेद तांदूळ नसतात व्हायचे. पण शंकर भगवानांना ते तांदूळ म्हणजेच शंकर भगवानांना हळदी कुंकू नाही वाहत आणि त्यातल्या त्यात शंकर भगवान भगवानांना अष्टगंध किंवा भस्मच आवडायचं, म्हणून मग आपल्याला तसेच तांदूळ घ्यायचे आहेत, त्याच्यात पाणी टाकायचं आहे. त्या पाणी टाकल्यानंतर तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि ते पाणी पिंडीवरती त्या अक्षता टाकून द्यायचे आहेत. तर असा हा उपाय ज्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा ज्या घरामध्ये तुमच्या खूप अडचणी आहेत, खूप काही गोष्टी म्हणजे कामं म्हणतो ना की बा होत्याचं नव्हतं झालेलं आहे, तर अशा सगळ्या गोष्टींसाठी किंवा तुम्हाला खूप अडचणी आहेत, खूप कटकटी होतात, खूप त्रास चालू आहे, अशा सगळ्या सगळ्यांसाठी हा उपाय किंवा हा तोडगा आहे. खूप खूप प्रभावीशाली तोडगा आहे. तुम्ही सगळ्यांनी नक्की करून बघा. आणि उद्या माझे सगळे शंकर भगवानांची भरपूर सेवा करतील, रुद्रपठण करतील, पिंडीवरती अभिषेक करणारे, हा आपल्याला न आपल्याला ह्या सेवेचं खूप फळ भेटत असतं आणि खूप खूप छान तोडगा आहे. तुम्ही तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर हा तोडगा उद्या तुम्ही प्रदोषकाळी किंवा दुपारी किंवा सकाळी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल, जेव्हा तुम्ही रुद्र अभिषेक करणार किंवा पठण करणार त्याच्यानंतर तुम्हाला लगेच हा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळी, दुपारी, प्रदोषकाळी केव्हाही करू शकतात. असं काही नाही की तुम्ही आत्ताच केलं पाहिजे किंवा ह्याच टायमात केलं पाहिजे, असं काही नाही. तुम्ही दिवसभरातनं कधीही हा तोड तोडगा करू शकतात. खूप प्रभावीशाली तोडगा आहे. तुम्ही आवर्जून करा आणि शंकर भगवानांची भरभरून सेवा करा. तर आजची सेवा सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि शंकर भगवानांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.